जीवन एक संधी आहे, एक सुंदरता आहे, एक अद्भुतता आहे. या जीवनाला तुम्ही रूपांतरित करायला शिकलं पाहिजे. तुमच्यामध्ये दैवी क्षमता आहेत. जीवन केवळ स्वप्नांमागे धावणं नाहीये. जीवन केवळ इतरांसाठी जगणं नाहीये. जीवन केवळ सुखाचा शोध आयुष्यभर घेत राहणं नाहीये. जीवन वस्तू, पैसा आणि संपत्ती जमवणंच नाहीये. याही व्यतिरिक्त जीवन बरंच काही आहे, अर्थपूर्ण आहे, शाश्वत आहे, स्थिर आहे, संपूर्ण आहे. जोपर्यंत मनुष्य स्वतःच्या जीवनाचा अर्थ शोधत नाही आणि मी का जन्म घेतला, मी का इथं आहे, का हे चक्र चालतं, का हे जन्म मरण होत राहतं, का माझं माझं मी म्हणत राहतो आणि एक दिवस जे आयुष्यभर धावत जमवलं ते मी का सोडून देतो, का मी घेऊन जाऊ शकत नाही? जन्माच्या अगोदर मी कुठे असतो आणि नंतर मी कुठे जातो, हे प्रश्न गहन आहेत. बुद्धिवादी मन असेल आणि बुद्धिवादी भावना असेल तर लगेच कळतं की अरे, नीट विचार करून पाहिलं तर इथं आपण नक्की आहे कशासाठी? जगतोय काय, धावतोय काय, पळतोय काय, काय हे धावणं चालू आहे? माझ्या मनासारख्या गोष्टी घडल्यावर खरंच मला सुख मिळेल काय? तुमच्या बहुतांशी गोष्टी तुम्ही इतरांना खुश करण्यासाठी करत असतात. तुमची स्वप्ने, इच्छा, भावना हे दुसरे तुमच्यावर लादतात आणि तुम्ही असे काही भटकून जाता, विसरून जाता की तुमचं जगणं देखील एक स्वातंत्र्य आहे, एक पूर्णता आहे, संपूर्णता आहे. जोपर्यंत तुम्ही स्वतःचे स्वतःला मिळवत नाही तोपर्यंत तुम्हाला अर्थपूर्णता, स्थिरता, शाश्वतता आणि संपूर्णता वाटत नाही.
हा शोध स्वतःपासून सुरू होतो आणि स्वतःमध्ये संपतो असा आहे. बाकी सगळं धावणं व्यर्थ आहे. अस्तित्व, शक्ती आणि परमात्मा ईश्वर जर तुम्हाला स्वतःमध्ये सापडला नसेल आणि सापडत नसेल, दिसत नसेल, तर बाहेरची सगळी भटकंती, बाहेरचे सगळं फिरत शोधत फिरणं, दर्शन घेत फिरणं व्यर्थ आहे, भटकावा आहे, दिशाभूल आहे. ते कुठंच घेऊन जात नाही, कुठंच पोहोचवत नाही. म्हणून आत्मज्ञान म्हणतात. स्वतःमध्ये स्वतःला सत्याचं दर्शन घडतं. आपली कर्म आपला पिच्छा सोडत नाहीत. अनेक जन्माची कर्म आपण सोबत घेऊन फिरतो आणि त्याचा परिणाम तगडा असतो. तुम्ही त्यात हस्तक्षेप करून रूपांतरण करायचा प्रयत्न करता, परंतु तुम्ही कर्म सुधरत नाही ना तुमची जगण्याची पद्धत, विधी, रीत, तरीका बदलता ना तुम्ही साधनेचा मार्ग धरता. साधनेच्या मार्गाने सगळ्यात सुंदररित्या तुम्ही जीवनाला रूपांतरित करू शकता. विवेकाने, जागृतीने जीवनाचे निर्णय घेऊन तुम्ही जीवन जास्त लवकर वेगपूर्णतेने समजून घेऊ शकता. कर्मांचं ओझही कमी होतं आणि जीवनही सुकरतेने जगता येऊ शकतं.